संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला. सर्वच बाजार समितीचा आढावा शॉर्टकटमध्ये, तेही पटापट बघूया. मित्रांनो, गंगापूर बाजार समिती उन्हाळी कांदा 2124 क्विंटल आवक होऊन 1850 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 2170 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900 रुपयापर्यंत दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 22,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2202 भाव चालू आहे. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 6573 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत कांदा या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 3630 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1851चा दर जास्तीत जास्त चालू आहे. लासलगाव उन्हाळी कांदा 10,922 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, नाशिक उन्हाळी कांदा 4120 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1851चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अहिल्यानगर उन्हाळी कांदा 25,371 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2050 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, शेवगाव नंबर 1 604 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 14 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2529 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2250, 2225चा दर चालू आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 190 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर हिंगणा लाल कांदा 1 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जळगाव लाल कांदा 856 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1827चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 11,447 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500पर्यंत दर चालू आहे. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 40 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला 550 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कोल्हापूर 3001 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 दर चालू. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया, धन्यवाद.